सब्सक्राइब कीजिए SGF news channel को और बेल आइकॉन को दबाइए ताकि आप नई जानकारी पा सके.
सबस्क्राईब करा SGF news चॅनलला आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन माहिती मिळू शकेल.
नमस्कार मित्रांनो, गव्हाणे तर आपण सर्वजणच बनवतो, पण खरी गव्हाण बनवायची योग्य पद्धत काय आहे तर ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी एक सांगू इच्छितो की माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायचं विसरू नका. तर मित्रांनो, चला तर सुरू करूया. मित्रांनो, गव्हाण आपण सर्व बनवतोय, मग ती कोण पाईपमध्ये बनवतोय, कोण प्लॅस्टिकच्या पाईपमध्ये, कोण सिमेंटच्या पाईपमध्ये, तर कोण कळकाचे बांबू लावून त्याला बारदानाने झाकून त्यामध्ये गव्हाण तयार करते शेळ्यांची, तर कोण टपमध्ये खायला ठेवतंय. मित्रांनो, गव्हाण बनवायची जी योग्य पद्धत आहे तर ती काय नक्की हे मी तुम्हाला त्याचे जे माझ्याजवळचे ज्या गव्हाणे आहेत, ज्यावेळेस मी नवीन असताना जी मी गव्हाण बनवलेली त्यात काही चुका झाल्या आणि त्यानंतर मी नवीन जी गव्हाण बनवली तर त्यामध्ये मी काय सुधारणा केल्या, तर हे दोन्ही प्रकारचे मी तुम्हाला गव्हाणे आज दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे बघा आपल्यासमोर हे गव्हाण आहे. ज्यावेळेस मी नवीन सुरुवात केलेली त्यावेळेस मी या प्रकारची मी गव्हाण बनवलेली. मित्रांनो, या गव्हाणीमुळे एकतर आता फायद्याचं मी सांगतो तुम्हाला, तर फायदा याचा एवढाच आहे की शेळ्या ज्या आहेत तर ते तुटक तुटक उभे राहून ते चारा खातात, त्यांची जी शिंग आहेत ते आत घालतात, बाहेर काढतात हळूवारपणे. तर मित्रांनो, हा झाला याचा फायदा. दुसरा फायदा असा याचा की शेळ्या अलीकडून पलीकडे नाही जाऊ शकत या गव्हाणीमुळे, कारण की पूर्णपणे बघा याला जे आहे ते सर्व अँगल व लावून याला पॅक केलेलं आहे. फक्त तोंड घालणे, चारा खाणे आणि तोंड बाहेर काढणे ही एवढी पद्धतच यामध्ये होते. पण मित्रांनो, नंतर नंतर मला या गव्हाणीचा असा त्रास व्हायला लागला की ज्या वेळेस शेळ्या यामध्ये चारा खायच्या तर काही शेळ्यांची शिंगी मोठी होती आणि त्यांची शिंगी यामध्ये आत जायची नाही, त्यामुळे त्या शेळ्यांना मला टपमध्ये खायला घालायला लागायचं. आता टपमध्ये जर मी खायला घातलं तर काय व्हायचं की शेळ्या त्या गव्हाण्यामध्ये ज्या शेळ्या चारा खातायत तर तो चारा खायचा सोडायचे आणि हिच्या टपमधलं खायला यायचे. मग यामुळे आणखीन काय व्हायचं की ज्या शेळीसाठी मी टपमध्ये चारा ठेवलाय ती शेळी साईडला जाऊन उभी राहायची. पार्टिशन होतं, पार्टिशनच्या साईडला ती जाऊन उभी राहायची.
तर याचा नंतर नंतर दुष्परिणाम असा व्हायला लागला की शेळी बघा, तुमच्यासुद्धा फार्मर तुम्हाला ज्यांचं आता शेळी पालन आहे, जे नवीन शेळी पालक आहे, ज्यांचं शेळी पालन आहे, त्यांना पण बघा अनुभव असेल की गरीब शेळी अशी असते की ती म्हणते की या शेळीचा मार खाण्यापेक्षा आपण न खाल्लेलं बरं, म्हणून साईडला जाऊन उभे राहते. कारण की मारक्या जे शेळ्या असतात त्या काय करतात, ह्या गरीब शेळ्यांना खायला देत नाही. आणि जी गरीब शेळी असते ती चांगली तब्येतीने जरी असली तर ती आतल्या झुरून न चारा खाऊन ती सुकत जाते, तब्येतीची डाऊन होते. तर मित्रांनो, दुसरा आणखीन या गव्हाणीचा मला एक असा तोटा झाला की या गव्हाणीमध्ये जर एखाद्या गरीब शेळीने जर तोंड घालून जर ती चारा खायला लागली तर तो चारा खाताना जर एखादी मारकी शेळी आली तर तिला चटकन त्या गव्हाणीतून तोंड बाजूला काढता येत नव्हतं. आणि नंतर मग ती शेळी काय करायची मारकी, त्या शेळीला गरीब शेळी ती मारायची. आणि शेळ्यांचा मार म्हणजे कुठं असतो तर तो डायरेक्ट पोटामध्येच त्या मारतात, बाकी दुसरीकडे कधी मारत नाहीत. आणि पोटामध्ये मारलं आणि जर शेळी जर गाभण असली ती तर तुम्हाला तर माहीतच आहे की होणार नुकसान आपलं पुढं काय होतं. तर मित्रांनो, जेवढा या गव्हाणीचा मला फायदा झाला त्याच्यापेक्षा जास्त मला हिचा तोटा झाला. आता हे झाला माझा प्रॉब्लेम झाला. आता ज्या व्यक्तींनी ही गव्हाण केली, अशी गव्हाण केली, त्यांचा अनुभव काय वेगळा असेल. तर हा माझा अनुभव झाला की मला याच्यातून काय फायदा झाला, मला याच्यातून काय तोटा झाला. त्यानंतर मित्रांनो, मी जी गव्हाणीमध्ये जी सुधारणा केली तर ती सुधारणा मी काय केली मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, मी या पद्धतीची गव्हाण तयार केली. आपल्यासमोर हा जो फोटो आहे हा माझ्या गव्हाणीचा आहे. या प्रकारची मी गव्हाण तयार केली. या गव्हाणीचा मित्रांनो मला एवढा असा चांगला फायदा झाला, तोटा तर यामध्ये काय झाला नाही, माझा फायदा एवढा झाला की याला मी कुठेही ग्रिल बसवले नाहीत की ज्यामुळे शेळ्यांची शिंगा अडकतील. किती जरी मारकी शेळी असली आणि किती जरी गरीब शेळी असली तर या गव्हाणीमुळे काय होतं की तिला चटकन तोंड बाहेर काढता येतं. आणि तोंड बाहेर काढता आल्यामुळे काय होतं, मार खाण्यापासून तिचं जरा प्रोटेक्शन, तिला बचाव होतं. तर मित्रांनो, ही जी गव्हाण आहे तर या गव्हाणाची जी टोटल जी उंची आहे, तर उंची मी सांगतो, याची जी उंची आहे ती 40 इंच याची उंची आहे. तर याच्या 40 इंच उंची जो जमिनीपासून, आता जमिनीपासून ही गव्हाण जी इथं यामध्ये बघा एक नंबरला जे आहे खाली तर 16 इंच म्हणजे जमिनीपासून जे आपल्याला पाईप बसवायचे तर ती 16 इंचावर ठेवायचे आणि तिथून खालचा बेस आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर जो चारा खाण्याचा जो त्यांचा जो ट्रे राहणार आहे तर तो त्या ट्रेची जी उंची आहे, खोली आहे, ती 7 इंचाची खोली आहे. आता त्याच्यावर सुद्धा एक मी ग्रिल बसवली, तर ती ग्रिल जी आहे ती 9 इंचामध्ये, 9 इंचाचा मध्ये मी गॅप ठेवलेला आहे. तर या 9 इंचाच्या गॅपमुळे काय होतंय, त्यांना तोंड आरामशीर आत त्यांना ते तोंड घालून खायला येतंय आणि तोंड बाहेर काढतायत. मग किती जरी शेळीची शिंगे, जास्त करून शेळीची शिंगे मोठी नसतात, पण तेवढ्यातील तेवढ्यात जरी मोठी असली तरी त्यातून काय होतंय, या ग्रिलमधून या पाईपमधून ते तोंड 9 इंचामधून ते तोंड काय करतायत, आत घालतायत आणि आरामशीर बाहेर काढतायत. आता त्याच्यावरचा जो भाग आहे तर तो 8 इंचाचा मी ठेवलेला आहे. 8 इंचावर सुद्धा मी वरती स्क्वेअर पाईपचा वेल्डिंग करून घेतलेला आहे. तर ते कशासाठी केलं आहे मित्रांनो, शेळ्यांना उडी मारून गव्हाणीत जाण्याची सवय असते, तर शेळी आपली उडी मारून गव्हाणीत जाऊ नये आणि गव्हाणीतल्या चाऱ्यामध्ये घाण करू नये, यासाठी वरची ती ग्रिल मारून घेतलेली आहे. आता बघा मित्रांनो, ही झाली याची उंची झाली. या गव्हाणीची जी रुंदी आहे याची रुंदी मी 29.5 म्हणजे 29.5 इंच मी रुंदी ठेवली. आता ही रुंदी मी एवढी का ठेवली हे सांगतो. तर बघा मित्रांनो, शेळ्या ज्यावेळेस समोरासमोर खातात आणि त्यांची तोंड ज्यावेळेस एकासमोर एक येतात त्यावेळेस शेळ्या काय करतात, एकामेकाच्या डोक्याला धडक द्यायचा प्रयत्न करतात आणि मारतातच. तर या 29.5 इंचामुळे मध्ये जो मी गॅप ठेवला, याची जी रुंदी केली मी, तर या रुंदीचा एवढा फायदा झाला मित्रांनो की ज्यावेळेस शेळ्या चारा खातात त्यावेळेस त्यांचं डोकं आपापसात कधी चिटकत नाही. त्यामुळे मारक्या शेळीच्या समोर जरी गरीब शेळी पलीकडच्या साईडला येऊन जरी गरीब शेळी जरी खात बसले, चारा जर खात असेल तरी तिला मारता येत नाही, तिथले तिथंच ती मारायचा प्रयत्न करते पण तिला काही लागत नाही. आता मित्रांनो याची जी रुंदी आहे, तर मी काय केलेलं आहे, याची जी रुंदी आहे मित्रांनो, लांबी आहे याची मित्रांनो, तर यामध्ये मी काय केलंय तर 180 इंच, 180 इंचाची मी काय केले रुंदी याची ठेवलेली, लांबी याची मी ठेवलेली. तर या लांबीमध्ये मी काय केलेलं आहे, गव्हाणीला मधून बेंड पडू नये, पूर्ण लोड येऊ नये यासाठी 90 इंचावर एक उभी पाईप टाकून त्याला सपोर्ट देण्याचं काम केलेलं आहे.
याचा ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कारागिराला गव्हाण बनवायला सांगाल त्यावेळेस त्यांना ही डिझाईन अवश्य दाखवा. त्यांच्या डोक्यात चटकन बसेल की गव्हाण आपल्याला कशी बसवायची. हा जो एक सॅम्पल दिलाय मी तुम्हाला की तुम्ही सुद्धा तुमच्या गोट्यावर या पद्धतीची गव्हाण तयार करू शकता. तर मित्रांनो, दुसरा एक फायदा या गव्हाणीचा असा आहे की याची जी 7 इंचाची जी खोली आहे तर या 7 इंचाच्या खोलीमुळे तुमच्या यामध्ये शेळ्या कमीत कमी 25 शेळ्या एका वेळेस या गव्हाण्यामध्ये खातात आणि जास्तीत जास्त 30 शेळ्या या गव्हाण्यामध्ये खाऊ शकतात, पण कमीत कमी 25 तरी शेळ्या या गव्हाण्यामध्ये खातातच. मित्रांनो, या गव्हाणीचा आणखीन एक फायदा असा आहे की ही गव्हाण साफ करायला सोपी जाते. आता ती साफ करायला सोपी का जाते याच्यात आणखीन मी एक डोकं वापरलेलं आहे, तर ते काय केलंय मी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हे बघा, या प्रकारे मी गव्हाणीच्या एका बाजूला एक दरवाजा करून घेतलेला आहे. त्याच्या कडी दिसते बघा तुम्हाला, ती कडी जी आहे ती कडी ज्यावेळेस ओपन करतो आणि तो जो दरवाजा आहे तो असा खाली पडतो. खाली आल्यानंतर डायरेक्ट आपण किरसुनीने सुद्धा पूर्ण चारा गोळा करून टपमध्ये भरून तुमचे काय जनावर असतील बाकीची म्हशी गाया त्यांना सुद्धा तुम्ही ते घालू शकता. म्हणजे असं नाही की तो चारा दोन्ही हाताने भरायचा, टपमध्ये टाकायचा. बाबा शेळ्यांचा जर चारा एखाद्या वेळेस बाबा शिल्लक राहिला असेल तर गोळा करताना खूप त्रास होतो. तर हा त्रास कमी करण्यासाठी मी हा दरवाजा बनवला आहे. या दरवाजामुळे एका मिनिटाच्या 30 सेकंदामध्येच काय होतं, पूर्ण चारा तो गोळा होऊन टपमध्ये आपल्याला भरता येतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ज्या गव्हाणे आहेत तर दोन्ही प्रकारच्या मी गव्हाणी दाखवल्या तुम्हाला, की बाबा पहिली जी गव्हाण होती माझी त्यामुळे मला फायदा तोटे मला त्याच्यापासून काय झाले आणि त्याच्यात सुधारणा करून मी नंतर अशा पद्धतीची गव्हाण बनवली. तर याचा जो फायदा झाला मला तर अत्यंत चांगल्या प्रकारे झाला फायदा. तोटा तर अजूनपर्यंत याचा झाला नाही, कारण की कसं आहे, मारकी शेळी जर तिच्या जवळ आली मारायला लागली तर चटकन शिंग काढायला बाहेर येतंय. मारकी शेळी अलीकडे खात असेल तर गरीब शेळी पलीकडच्या बाजूने जाऊन खाते.
म्हणजे प्रत्येक शेळीचा काय होतो, मारक्या मारक्या शेळ्यांचा एका बाजूला ग्रुप, गरीब गरीब शेळ्यांचा एका बाजूला ग्रुप, या पद्धतीचा ग्रुप तयार होतो. यामुळे जे ते पुढचं जे काही होणार नुकसान होतं तर ते कमी झालेलं आहे आणि अत्यंत ते कमी झालेलं आहे की ज्या पद्धतीने पहिल्या शेळ्यांची मारामारी होत होती, शेळ्या मारताना पोटामध्ये मारायच्या आणि गाभाडण्याचं प्रमाण त्यामध्ये होतं, तसं या गव्हाणीमुळे काय झालं तर या गव्हाणीमुळे गाभाडण्याचं जे प्रमाण आहे, मारामारीमध्ये गाभाडण्याचं जे प्रमाण होतं ते 0% आलं. तर मित्रांनो, मी आशा करतो की माझं आज जे तुम्हाला काय बोलायचं होतं, तुम्हाला जे गव्हाणीबद्दल मला सांगायचं होतं, तर तुम्हाला नक्कीच ते कळालं असेल. आणि जरी काही तुम्हाला प्रश्न असतील तरी माझा नंबर खाली दिलेलाच आहे, त्या नंबरवर मला निसंकोचपणे तुम्ही फोन करू शकता. आणि मित्रांनो, फोन करून मला तुम्ही सांगू शकता किंवा नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय समजलं काय समजलं नाही. या गव्हाणची तर मी काय करणार आहे, लास्टला मी कॉपी ठेवतो, ती कॉपी जे तुमचे कारागीर असतील त्यांना ही कॉपी तुम्ही दाखवू शकता, व्हिडिओ दाखवू शकता की गव्हाण कशी बनवायची. कारण की काय होतं की जो त्यामधला कारागीर असतो तर त्या कारागिराला आपल्याला काय होतं, दाखवलं का त्यांच्या डोक्यामध्ये लगेच बसतं ते की बाबा असे नाही असे गव्हाण आपण बनवू शकतो. पण आपलं काय होतं की आपण आता सपोज तुम्ही हा बघितलं, लवकर तुम्हाला बायचान्स तुम्हाला ते कळणार पण नाही नक्की गव्हाण ही कशी बनवली, काय झालेलं आहे. पण ज्याला ते बनवायची गव्हाण, जो बनवणार आहे तो कारागीर, त्याला नक्कीच हे नक्की गव्हाण कशी बनवायची त्याला लगेच कळेल. तर मित्रांनो, जाण्याआधी एक सांगू इच्छितो की माझं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायचं विसरू नका. आणि माझा जो व्हिडिओ आहे तर तो लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा अवश्य करून.